नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना, देव कोठे आहे सांगना, देव कोठे आहे सांगना. आषाढ कार्तिकी एकादशीला, आषाढ कार्तिकी एकादशीला, साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कपाळी टिळा, गंध केशरी कपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देवा कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामाने अभंग लिहिले, तुकारामाने अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. तुकारामाने अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.